नमस्कार. आज पलूस तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी चालू असलेला मराठा समाज आंदोलन, या आंदोलनास रामानंदनगर ग्रामपंचायत यांच्या वतीने आज तहसीलदारांना निवेदन देत जाहीरपणे पाठिंबा देण्यात आला आहे. आज आपल्याबरोबर जयसिंगप्पा नावडकर आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आझाद मैदानावरती जे काही आंदोलन चालू आहे मराठा समाजाचं, त्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीने पाठिंबा दर्शवला आहात आणि इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून त्यांना काय मदत करण्यात येणार आहे, या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
आज या ठिकाणी जे जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही रामानगरचे नागरिक, रामानगर सर्व मराठी समाजाचे नागरिक, कार्यकर्ते, विकास सोसायटी चेअरमन पाठिंबा देण्यासाठी इथं आलो आहे. त्या संदर्भात तुम्ही जे विचारलेल्या प्रश्नाबद्दल, हे आंदोलन चांगल्या कामासाठी चाललेलं आहे, तर ह्या आंदोलनाला कुणी आडकाठी न घालता सर्वांनी मिळून त्या आंदोलनाला पाठिंबा देऊन ते आंदोलन यशस्वी करावं आणि आम्हाला आरक्षण मिळावं याबद्दल जरांगे पाटलांनी आंदोलन जे चालू केलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही चाललेलं आहे. ह्या आंदोलनाची जशी जशी तीव्रता तिथं वाढेल तशी आमच्या गावातली सुद्धा 2-4 दिवसानंतर आम्ही इथनं लोकांनी काय चालू करणार आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांना काय मदत लागेल ते मदतीसाठी आम्ही सर्व रामानगरचे नागरिक सगळी तयार आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं त्यांना मदत लागेल त्या पद्धतीनं आम्ही रामानगरमध्ये रस्ता रोको करू, आम्ही इथंसुद्धा उपोषण चालू करू आणि वेगळ्या मार्गांची काय करायला लागेल ते आम्ही त्या जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनासाठी आम्ही करायला सर्व रामानगरचे नागरिक तयार.
महाराष्ट्र सरकारला या माध्यमातून आपल्या आंदोलनाच्या पाठिंबाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे काय तुम्ही मागणी करणार आहात?
आता बोललो, हीच आमची मागणी आहे. बाकी सगळ्या समाजाला मागणी की आहे म्हणजे आंदोलनाला त्यांनी पुढं ढकलायचं चालू केलेलं आहे, तर असं उपयोग होईल.
आज प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे, प्रशासनाकडून काय तुम्हाला ठोस लेखी आश्वासन देण्यात आलेत का या आंदोलनासंदर्भात?
काय नाही, तसं काय दिलेलं नाही त्यांनी.
आज विनोद कांबळे सामाजिक कार्यकर्ते आज आपल्याबरोबर आहेत. मराठा समाजाच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी ते आज इथे आलेले आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर विनोद कांबळे साहेब, आज आपण या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला आहात, तुमची काय प्रतिक्रिया आहे? महाराष्ट्र सरकारकडे काय तुमची मागणी आहे? प्रशासनाकडे काय तुमची मागणी आहे? त्या संदर्भात तुम्ही.
सुरुवातीला मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यासनी वंदन करून, हा जो मराठी समाज आज मनोजदादा जे उपोषणाला बसलेले आहेत, खरोखर आता काळाची गरज आहे. ते आता कोण तर एखादा पुढारी किंवा वकील त्यांचा कायदे पंडित तो असा म्हणतोय खासदार त्यांचे आहेत, आमदार त्यांचे, मुख्यमंत्री आहेत. अरे तू त्या चष्म्यातनं बाजूला ये आणि तळागाळात आमच्या गावात वाडी वस्तीवर ये, इथं लोक बघ, मराठी समाजाची पोरं आज गौंड्याच्या हाताखाली रानात कामाला जाते ती. तर सरकारकडे हीच मागणी आहे आमची की जसं बाबासाहेबांनी सर्वसमावेश बाबा खालचे दुर्बळ घटक आहे त्यांना जे आरक्षण दिलं आहे तीच मागणी आहे त्यांची रास्त. बरं ते सरकारानं त्यासनी ती द्यायलाच पाहिजे का त्यांचा तो हक्क आहे. खरोखर आत्ताच्या परिस्थितीत गरज आहे. जो मोठा मराठी समाज आहे तो खरोखर मोठा असेल त्याच्याशी आम्हाला घेणं देणं काय नाही. पण जो आज गरीब मराठा समाज आहे त्यांची पोरं आहे ती शिकलेली सवरलेली पोरं जर आज गावंड्याच्या हाताखाली जात असेल, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेली पोरं गटरीच्या कामाला जाते ती, आमच्या इथं वस्तुस्थिती आहे गावात. तर त्या लोकांनी सरकारनं पण त्याचा विचार केला पाहिजे आणि ह्या समाजाला खरोखर आरक्षण देऊन सहकार्य केलं पाहिजे. त्या संदर्भात ह्या गावचे आमचे माजी सरपंच जयसिंगप्पा नावडकर ह्यांच्या माध्यमातून आम्ही आज इथं निवेदन द्यायला आलो आणि त्याचा खरोखर हिने पाठिंबा देऊन आम्ही आमच्या समाजातर्फे किंवा आणि बरेच लोक म्हणजे समाजाचे लोक इथं आलेले आहेत, हिने पाठिंबा.